नमस्कार, मी गणेश शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज महाराष्ट्राच्या राजकारणात उगाच चर्चेला उधाण देणारी आणि खळबळ माजवणारी एक बातमी दिल्लीतून सतत येत आहे. ती म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचं mission tiger tiger operation tiger या ह्याच्याखाली महाराष्ट्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नऊपैकी सहा खासदार आणि वीसपैकी तेरा ते चौदा आमदार हे पक्ष त्या गो त्या पक्षाचा त्याग करून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात जाणार हे आहे. याच्यावर आज उदय सामंत म्हणाले, आमचा प्रयत्न सुरू आहे आणि आमची बोलणी पण जवळपास पूर्ण झाली आहे. तर <clears throat> त्याच पक्षाचे बुलढाण्याचे वाचाळवीर आमदार संजय गायकवाड यांनीही वेट अँड वॉच असं एवढूसच प्रतिक्रिया दिली आहे. तर तिकडं ज्यांच्याबद्दल शिवसेनेच्या खासदारांबद्दल जी चर्चा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं सुरू केली आहे त्याबद्दल सर्व खासदार एकत्र येत त्यांनी कालच त्या त्यांच्या का शिवसेना पक्ष कार्यालयाचं खा लोकसभेतल्या उद्घाटन केलं. त्या पक्ष कार्यालयात एकत्र येऊन त्यांनीही पत्रकार परिषद घेत त्या लोकसभेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गटनेते अरविंद खासदार अरविंद सावंत यांनी या याला सडेतोड असं उत्तर दिलं आहे. आम्ही सर्व खासदार एकनिष्ठ आहोत आणि काही झालं तरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमचे शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना धोका देणार नाहीत किंवा त्यांच्यापासून दूर जाणार नाही. एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि त्यामुळं ते हे अशा पुड्या दररोज सोडत आहेत. उलट शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातील एक <clears throat> राज्यातील मंत्री सोबत वीस एक शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार घेऊन भाजपत प्रवेश करणार आहे आणि तो मंत्री मध्ये मुख्यमंत्र्यांबरोबर दावोसला पण होता असं स्पष्ट पलटवार शिवसेना एकनाथ शिंदे पक्षावर केला आहे. हे आम्ही टायगर जिंदा आहोत हे फक्त दररोज अफवांचे फुगे वर उडवत असतात आणि यांचे फुगे वरच्यावर हवेत फुटतात पण, आणि तसंच आता पण घडणार आहे. विशेष म्हणजे ही जी सहा खासदारांची नावं चर्चिली जातात त्यात धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंहराजे निंबाळकर यांचं पण नाव असून नाव ते घेतात आणि जी आमदारांची यादी आहे त्यात कैलास घाडगे पाटील यांचं पण ते नाव घेतात. या दोघांनी परव परवाच म्हणजे गेल्या आठ दहा पंधरा दिवसापूर्वीच धाराशिव शहरातच माध्यमांशी बोलताना आम्ही कदापिही आमचा पक्ष सोडणार नाही, हां आमच्या परिसरातील कामे, विकास कामे यासाठी आम्हाला सत्ताधाऱ्यांकडे जावं लागतं, त्यांच्याकडं आमची का कामाचं कामे घेऊन गेल्यावर काय आम्ही त्यांच्या प्रवेश करतोय असं जे काही वातावरण निर्मिती आणि अशा अफवा पसरवल्या जातात ते आम्हाला मान्य नाही, असं त्यांनी त्याच वेळेस ठणकावून सांगितलं होतं. आता बघूया पुढं काय होतंय काय नाही, की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच फूट पडणार की खरंच <clears throat> Arvind Sawant सांगतात त्याप्रमाणे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातच फूट पडते, हे आता लवकरच पाहायलाच मिळतंय की उगा ह्या हवेतल्याच गप्पा आहेत आणि त्या हवेतच विरतील, याकडं आपलं लक्ष, आपलंच काय पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे हेही खरंच. पवनराजे हत्या प्रकरणाचा जो खटला मुंबईतील किल्ला कोर्टात चालू आहे तो त्यानं त्या सुनावणीनं आता वेग घेतला आहे. या सुनावणीत अडथळा आणण्याचा एक प्रयत्न डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यातर्फे झाला होता. त्यांनी या किल्ला कोर्टाकडे वीस साक्षीदारांना तपासा म्हणून यादी दिली होती. त्यापैकी फक्त दोन साक्षीदारांचीच तपासणी किल्ला कोर्टानं केली होती. त्यामुळं पद्मसिंह पाटील डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्यातर्फे मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यामुळं मग खटल्याच्या सुनावणीवर परिणाम झाला असता. मात्र ही याचिका डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या वतीने माघारी घेण्यात आली आहे. त्यामुळं आता पवनराजे हत्या प्रकरणाचा खटला सध्या वेगात सुरू आहे. आजही सतीश मंदाडे आणि इतर दोघांच्या वकिलांनी आम त्या आरोपींची बाजू किल्ला कोर्टात मांडल्याचं समजतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
महाराष्ट्र सरकारनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त नागपूर ते शिर्डी दरम्यान सहकार दिंडी काढली आहे. या सहकार दिंडीचं परवा चार फेब्रुवारी रोजी शहरात धाराशिव शहरात आगमन झालं होतं. या दिंडी शहरात प्रवेश करताच आमदार कैलास घाडगे पाटील, <clears throat> सहकार भारतीचे विभागीय प्रमुख प्राध्यापक संतोष तौर, जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष सतीश दंडनाईक, त्यानंतर यशदा मल्टीस्टेटचे चेअरमन प्राध्यापक सुधीर सस्ते, पवनराजे मल्टी लोकसमृद्धी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्हचे मुख्याधिकारी मुकीम सिद्दीकी यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पतसंस्था आणि मल्टीस्टेटचे अधिकारी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. त्यात प्रामुख्यानं आदर्श महिला नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक हनुमंत भुसारे, त्या पतसंस्थेच्या चेअरमन जयश्री भुसारे, त्याचबरोबर संजीवनी कपाळे, प्रगती पतसंस्थेचे चेअरमन प्रशांत नानासाहेब पाटील, हर्षल डंबळ आदी मंडळी उपस्थित होती. या दिंडीचं शहरातून ही दिंडी फिरवण्यात आली आणि मग ही सहकार दिंडी पुढं शिर्डीकडं, या दिंडीनं पुढं शिर्डीकडं प्रस्थान केलं.